omkareshwarला 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे, खूप फेमस आहे. हे पडतं Madhya Pradeshमध्ये. तर मी तुम्हाला आज सांगू इच्छितो की Madhya Pradeshमध्ये तुम्हाला 12 ज्योतिर्लिंगापैकी 2 ज्योतिर्लिंग Madhya Pradeshमध्ये आहेत. तर omkareshwar आणि महाकालेश्वर. महाकालेश्वर तुम्हाला माहीतच असेल, खूप फेमस आहे. तर सर्वात पहिले मी तुम्हाला माहिती सांगतोय की तिथं जाण्यासाठी किंवा तिथं पोहोचण्यासाठी कसा मार्ग आहे. की तुम्ही तुमच्या ज्या सिटीमध्ये राहता किंवा तुम्ही तुमच्या सिटीतनं जे मोठं रेल्वे स्टेशन आहे तिथून तुम्हाला डायरेक्ट ujjain रेल्वे स्टेशनला तुम्हाला रेल्वे लागेल. जर तुम्हाला लवकरात लवकर यायचं आहे तर लवकरात लवकर येण्यासाठी तुम्हाला तुमच्या सिटीमधनं ट्रॅव्हल्सही भरपूर असतात. तर ट्रॅव्हल्सने तुम्ही 600 ते 1000पर्यंत तिकीटमध्ये इथे येऊ शकता. तर इथं प्लस पॉईंट म्हणजे काय की तुम्ही इथं आल्यावरती <clears throat> तुम्हाला MPमध्ये एकाच राज्यामध्ये तुम्हाला 2 ज्योतिर्लिंग आणि जवळजवळच तुम्हाला दर्शन होऊन जाईल. सर्वात पहिले तुम्ही omkareshwarला या. तुम्हाला <clears throat> इंदोरपासून omkareshwarला 60 किलोमीटर यावं लागेल आणि इथनं तुम्हाला omkareshwarपासून ujjain, ujjain म्हणजे महाकालेश्वर हे फक्त फक्त 140 किलोमीटर आहे. तर तुम्हाला या ठिकाणी दोन्हीही ज्योतिर्लिंगाचे दर्शन एकाच वेळेस होतात.
12 ज्योतिर्लिंगांपैकी या ज्योतिर्लिंगाचे चौथे स्थान आहे. इथे जे शिवलिंग आहे ते पंचमुखी शिवलिंग आहे. Omkareshwar Jyotirlinga नर्मदा नदीच्या तटावर विराजमान आहे आणि ज्या बेटावर हे मंदिर आहे त्याच्या दोन्ही बाजूने पाणी आहे, जे की ओम आकाराचे दिसते. यामुळे या जागेला omkareshwar असे म्हटले जाते.
मित्रांनो, आपण आता ह्या रस्त्याने मंदिराकडे चाललो आहे. तर मंदिराकडे जाण्यासाठी दोन मार्ग आहे. तुम्ही ह्या साईडला पण जाऊ शकता आणि तिकडलं मंदिर तिकडनं पण जायला रस्ता आहे. तर ह्या रस्त्याने जेव्हा तुम्ही हा जो पूल लागतो स्टार्टिंगला, पूल लागल्यावरती तुम्हाला ही इथे नर्मदा नदी दिसेल आणि तिथूनच तुम्हाला हे omkareshwarचं मंदिरही दिसतं. तर आपल्याला आता या साईडनं असं मंदिराकडे जायचं. तुम्ही बघितलं, आपण मागनं त्या पुलावरनं आलो. पुलावरनं आलो तेव्हा तुम्हाला पुलाच्या त्या साईडला आपण नर्मदा नदीच्या पुलावरनं आलो. त्या पुलाच्या साईडनं तुम्हाला तिकडं तुम्हाला omkareshwarचं मंदिर दिसलं असेल. आपण त्या पुलावरनं सरळ असं खाली आलो. आता एक मस्त छान असं बघू शकता. ही जी अशी गल्ली लागली म्हणजे समजून घ्यायचं की तुम्ही मंदिराकडे जवळ पोहोचला. मित्रांनो, जेव्हा आपण आता तुम्हाला मी त्या तिथनं आपण आलो ब्रिजवरनं, असं पूजाला सामान घ्यायचं. तर माझ्या मागे इकडं बघू शकता किती मोठी लाईन लागलेली आहे. आता आपल्याला इथून पुढे या लाईनमध्ये जावं लागणार, कारण की खूप लंबी लाईन आहे. इथे बघू शकता की ही लाईन आणि किती मोठी गर्दी आहे.
मित्रांनो, बघू शकता तुम्ही भली मोठीची मोठी लाईन. मित्रांनो, मंदिराकडे जाताना मला एक गोष्ट बघितली मी. तुम्ही इथं बघू शकता व्यवस्थित आतमध्ये omkareshwar दर्शन केंद्र QR द्वारे करा फ्री दर्शन. आता यांचं म्हणणं काय आहे इथं की तुम्हाला ही एवढी मोठी जी लाईन आहे ना, त्या लाईनमध्ये काही लागायची गरज नाही. तुम्ही डायरेक्ट आमच्या इथे येऊन omkareshwar बाबाचं फ्री दर्शन घेऊ शकता. महादेव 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 महादेव. मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता मी जवळपास 2-3 घंट्यापासून लाईनमध्ये आहे. अजून इतकं वरती वरती जायचं आहे. आता तुम्ही माझ्या मागे बघू शकता गर्दी. पहिले तिकडनं स्टार्टिंग केली, आता आपण मंदिराच्या परिसरामध्ये आलोय. आता मंदिराच्या परिसरामध्ये सुद्धा गर्दी बघा. तुम्हाला ओंकारेश्वराचं दर्शन करायचं असेल, त्यातल्या आज रविवारी करायचं असेल तर 4 ते 5 मोकळे धरून चला, तेव्हाच तुम्हाला दर्शन होईल. आणि आम्ही आलो या दिवशी आम्हाला VIP pass वगैरे किंवा तात्काळ तिकीट कुठली सेवा उपलब्ध नव्हती, त्यामुळे आम्ही लाईनमध्ये लागण्याचा मार्ग निवडला. 4 घंट्याच्या या गर्दीतनं वरती आल्यानंतर इथे कुठे समोर वरती मंदिर दिसायला लागतं. थोडं मनाला बरं वाटायला लागलं आता, कारण की आम्ही कंटिन्यू 4 घंट्यापासून या लाईनमध्ये 12 वाजेपासून लागलं होतं. जवळपास आता 4 4:30 वाजता आहे. एवढं पूर्ण हे पूर्ण गर्दी, खाली समोरची गर्दी, एवढं पूर्ण गर्दी करून आल्यानंतर तुम्हाला कधी पुढे हे मंदिर दिसायला लागतं.
ओङ्कारबिन्दुसंयुक्तं नित्यं ध्यायन्ति नागां नमो देव्यो नारायण नमो नमः. omkareshwar भगवान की जय.
मित्रांनो, आपण फायनली ओंकारेश्वराचं दर्शन करून आलोय. आपण तुम्ही बघितलं किती मोठी गर्दी, जवळपास मी 12 वाजता लाईनमध्ये लागलो होतो. संध्याकाळचे 5 वाजता माझं, आता ह्या 5 वाजले, 5 वाजता माझं दर्शन झालं. पण जी लाईनमध्ये उभं राहून दर्शन घेण्याची जी मजा आहे ना, तर देव प्रसन्न झाल्यासारखं वाटतं. तुम्ही VIP pass करता किंवा तुम्ही डायरेक्ट 2-3 हजार रुपये देऊन तुम्ही डायरेक्ट दर्शन करता, तर त्याच्यामध्ये काही तुम्हाला असं देवाचं दर्शन झाल्यासारखं वाटत नाही. त्याच्यामुळे ना दर्शन करताना मंदिराची जी पारंपरिक पद्धती आहे त्या पद्धतीनेच करा, तुमच्या पैशाचा पावर वगैरे दाखवू नका. आता फायनली आपण या ओंकारेश्वराच्या मंदिराच्या बॅक साईडला आलोय, मागं बघू शकता. आता इथं ना या साईडनं आपल्याला एका टापूवरती आहे, तर आपल्याला आता या साईडनं खाली उतरून बोटनी पलीकडे त्या विष्णू मंदिराकडे जायचं आहे. चला, त्या मंदिराच्या साईडनं आपण आता बोटने या मंदिराच्या बाहेरच्या साईडला चाललोय. तर इकडे जाण्यासाठी तुम्हाला ह्या बोटचं तिकीट फक्त 50 रुपये, तर आम्ही 50 रुपये तिकीट देऊन हे डायरेक्ट फेरीच्या बाहेर आलोय.
आता आपण जाणार आहोत नर्मदा नदीच्या दक्षिण तटावर. तिथे मामलेश्वराचं मंदिर आहे. ओंकारेश्वरचे दर्शन झाल्यावर मामलेश्वराचे दर्शन करणे खूप आवश्यक आहे. तसेच तेव्हाच तुमची यात्रा संपूर्ण झाली असेही म्हटले जाते. omkareshwar शिवलिंग दोन भागामध्ये विभाजले आहे, omkareshwar आणि मामलेश्वर. पण दोन्ही शिवलिंग एकाच रूपामध्ये पूजले जातात. आताचे जे मामलेश्वर मंदिर आहे हे अहिल्याबाई होळकर यांनी पुनर्निर्माणित केलेले आहे. नंतर तुम्हाला या ठिकाणी गोमुख घाटाला पण यायला पाहिजे, जिथे एका गोमुखातून निरंतर पाणी वाहत राहते. आपण आता करणार आहोत omkareshwar परिक्रमा. हा मार्ग 6 ते 7 किलोमीटर आहे. ऋण मुक्तेश्वर मंदिर लागताच तुमची परिक्रमा सुरू होते. 10 ते 15 मिनिट चालल्यावर तुम्हाला गोरे सोमनाथ हे मंदिर लागते. हे मंदिर पांडवकालीन मंदिर आहे. हे मंदिर 1200 वर्ष जुने आहे. या मंदिरामध्ये 6 फूट उंच शिवलिंग आहे. येथेच बाजूला तुम्हाला महादेवाची मोठी प्रतिमाही बघायला भेटेल.
या मंदिराचे दर्शन झाल्यावर तुमच्या परिक्रमा मार्गावर अशा अनेक मंदिराचे तुम्हाला दर्शन घडवून जाते. परिक्रमा मार्ग संपताच तुम्हाला असे हम्पीसारखे दिसणारे मंदिर लागते, ज्याचं नाव आहे सिद्धनाथ टेम्पल. हे मंदिर पण भगवान महादेवाला समर्पित आहे.
मित्रांनो, तुम्हाला omkareshwarला आल्यावरती हॉटेल करायची काही गरज नाही. तुम्ही जर इथं स्टे करत असाल, राहत असाल तर तुम्हाला हॉटेल करायची गरज नाही. कारण की इथे जेव्हा तुम्ही मंदिराकडे जाता, मंदिराकडे जाताना तुम्हाला अशा जागी जागी धर्मशाळा लागतात, बघू शकता तुम्ही. आता मी तुम्हाला मध्ये जाऊन दाखवतो की धर्मशाळा कशा आहे आणि धर्मशाळेचे बेड वगैरे कसे असतात, तिथले काय चार्जेस आहे ते तुम्हाला सांगतो. वरती आल्यावर तुम्हाला बघायचं आहे धर्मशाळेमध्ये तुम्हाला या अशा प्रकारे रूम भेटतात. तुम्ही या धर्मशाळेच्या रूममध्ये आरामात 4 जण राहू शकता आणि <clears throat> या रूमचं भाडं 4 जणांचं तुम्हाला फक्त 500 रुपये राहील आणि रूममध्येच संडास बाथरूमची व्यवस्था पण करून दिलेली आहे. त्यामुळे तुम्हाला हॉटेल करून काही राहायची गरज नाही. तुम्ही या धर्मशाळेच्या रूममध्ये आरामात एक रात्र काढू शकता. खूप मोकळा स्पेस आणि व्यवस्थित टापटीपणा, स्वच्छ तुम्हाला या धर्मशाळेमध्ये बघायला भेटेल. त्यामुळे तुम्ही जेव्हा पण omkareshwarला असाल तर तुम्ही या धर्मशाळेचा रूम करू शकता.